नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
त्यांच्याबरोबर असणारच आहे, पण खरी ताकद या ठिकाणी तुम्ही जे सांगितलं की नुसतं तरुण वर्ग मित्र नाही, कारण या ठिकाणी आजकाल बघितलं वाढदिवस असलं म्हणजे कुठंतरी पार्टी असते, कुठंतरी धाब्यावर जाणार, खाणार पिणार, तो विषय असा नाही. तर ही सर्व मंडळी जी पन्नाशीच्या पुढची मंडळी या ठिकाणी दादांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे आणि ही नक्कीच पुढील काळात सुद्धा दादांच्या बरोबर राहतील. दादा, तुम्ही जी तुमची हातात जी समाजसेवा चालू आहे, मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करील, कारण एकोणतीस मे.
हॅलो, आज आपण एक गोड अशा कार्यक्रमासाठी खेड तालुक्याच्या पंचक्रोशीमधून अमोलदादा पवार एक उमदं नेतृत्व, ज्यांनी खेड तालुक्याचं उपसभापती पद आमदार सुरेशभाऊ गोरे असताना उपभोगलं आणि त्यावेळेपासून ते शिवसेनेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आज त्यांचा वाढदिवस, मी अगोदरच म्हणलं की तरुण आणि उमदा माणूस, त्रेचाळीसावा वाढदिवस आहे त्यांचा आणि या वाढदिवसानिमित्त तुम्ही मैत्रीच्या नात्यानं आज व्यासपीठावर संपूर्ण खेड तालुक्याचं राजकारण एकत्र झालंय. आता बाबा रक्षा असतील, जवळकर भाऊ असतील किंवा आमचे जिल्हा प्रमुख अशोकराव असतील, इकडे मुंगशे भाऊ असतील आणि ज्यांचं व्याख्यान आत्ता तुम्ही ऐकलं ते आमचे शिंदे सर, त्यांची आणि माझी पहिल्यांदा भेट झाली नारंगावला आणि त्यांच्या मिसेस सुद्धा खूप चांगल्या कलाकार आहेत. या जोडीनं पूर्ण महाराष्ट्र तसा पाहिला तर बुद्धिमत्ते.
अमोलदादाला शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेरून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेत. व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, ते सर्व मान्यवर, खास करून या ठिकाणी डॉक्टर गणेश शिंदे व्याख्याते आहेत, त्यांना ऐकण्यासाठी म्हणून आम्ही पुढे उभे होतो, कारण मी ऐकलं होतं की व्याख्यान हे पुढून ऐकायचं असतं आणि म्हणून पुढे बसलेलो होतो. त्या निमित्ताने आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. सगळ्यांना अमोलदादांना शुभेच्छा द्यायच्यात, पण वेळेच्या अभावी तुमच्या वतीने प्राथमिक स्वरूपात काही मंडळींनी पुढे येऊन बोलावं या अपेक्षेने काही मंडळी बोललेत आणि अजून काही मंडळी बोलणार आहे. या निमित्तानं शुभेच्छा देताना मी जास्त काही बोलणार नाही, पण आजचा दिवस जो आहे तो अमोलदादांची स्तुती सुमने आणि अमोलदादांना चांगल्या गोष्टी बोलण्याच्या आहेत. पण चांगलं बोलणं हा पार्ट तसा स्तुती पाठकाचा असतो. आम्ही जीवाभावाचे मित्र आहे आणि जो स्तुती करता करता किंवा सत्य सांगता सांगता त्याचे दोष सांगतो तो दोस्त असतो. या व्यासपीठा
गणेश महाराज शिंदे यांनी अत्यंत चांगले विचार मांडलेले आहेत, पण अमोलदादा बरोबर बद्दल काहीतरी सांगितलं पाहिजे. एवढी धावपळ कशासाठी चालली हेही सांगितलं पाहिजे. अमोलदादा अनेक वर्षापासून म्हणजे अमोलदादाला मतदानाचा अधिकार नसताना ते आदरणीय नारायणरावजी पवार ह्या तालुक्याचे नेते, माजी आमदार यांच्याबरोबर त्यांनी आयुष्यभर आत्तापर्यंत काम केलं. त्यांचे विचार आजही ते जोपासण्याचं काम करतात. एक दीड वर्षापूर्वी माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला. मगाशी बोलताना कोणीतरी सांगितलं, उद्धव साहेबांनी त्यांच्या हातामध्ये भगवा हा दोर बांधण्याचा प्रयत्न करत असताना म्हटले, आतापर्यंत मी अनेक मनगट पाहिले, असं मजबूत मनगट मला आतापर्यंत मिळलं नाही, तर ते मला खेड तालुक्यामध्ये मिळालं.
आपले वडील अधिकारी सहकार्यांनी केलेला. आणि आपण म्हणलं, आपण तुमचा वाढदिवस आपण जरा एंगेज होतो, आपल्याला दोन हात परत करायची.
आणि तेव्हापासून अमोलदादांनी शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना दसरा मेळावे असतील, दोन वेळा त्यांच्या नेतृत्वाखाली एवढा प्रचंड जनसमुदाय त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला दसरा मेळाव्याला माननीय उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी नेलं.
आल्यापासून शिवसेनेच्या कामामध्ये ह्या तालुक्याच्या लोकांसाठी झगडणारा आणि मग शिवसेनेच्या माध्यमातून काम करायचं, लोकांचं काम करायचं, या तालुक्याच्या जनतेचा प्रश्न सोडवायचा, मग रिंग रोड पासून आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न, पुनर्वसन.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं
जे काही लागतं
सर्वजण मला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मनापासून आभार मानतो.
आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या संस्थांना आपण देणगी द्यायची आहे.
आणि व्यासपीठ पाहिल्याच्या नंतर
हा ग्रामीण समाजाच्या हातामध्ये
ह्या व्यासपीठावरती ही जी काही मंडळी आहेत आणि काही मंडळी या ठिकाणी आमच्या तालुक्यातली आपल्या येऊन गेलेली आहेत, ही सगळी मंडळी अमोल पवारलाच फक्त शुभेच्छा द्यायला येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की मी ज्या स्वर्गीय नारायणराव पवारांच्या बरोबरीनं राजकारणाची सुरुवात केली त्या स्वर्गीय नारायणराव पवारांबरोबर गणेश सर माझे वडील, म्हणजे नारायणराव पवार आमदार नव्हते तेव्हापासून माझे वडील त्यांच्याबरोबर पंचवीस वर्ष या तालुक्यामध्ये त्यांनी सुद्धा काम केलं. माझे वडील पंचवीस तीस वर्ष गावचे सरपंच, मार्केट कमिटीचे संचालक, एक जिल्हा परिषदची निवडणूक झाली, एक पंचायत समितीची निवडणूक झाली. पंचवीस वर्ष नारायणराव पवारांबरोबर काम केलं. आणि आमचं म्हणजे मला संघर्ष काय म्हणजे जन्मताच दिलाय का काय ते काय कळत नाही, पण दोन हजार चारला आप्पांचा पराभव झाला आणि मी राजकारणात आलो आणि आप्पांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यांच्याबरोबर आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यांच्याबरोबर जाणं क्रमप्राप्त होतं. मला त्यांनी तालुक्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्यांच्याबरोबर काम करताना जी काही शिकवण, त्यांनी जी काही दिशा दिलेली आहे तीच दिशा घेऊन आजही तालुक्यामध्ये काम करण्याचं मी काम करतोय. मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झाल्याच्या नंतर इथं बरेच आमचे तरुण सहकारी बसलेले आहेत, ज्यांनी पंचवीस वर्ष या तालुक्याचं राजकारण केलं त्या नारायणराव पवारांनी मला युवक काँग्रेसचं काम करण्याची संधी दिल्यानंतर मला युवक काँग्रेसची कमिटी करायची.